रस्त्याचे खड्डे बुजवण्याचे काम पूर्ण करा नाहीतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून पुन्हा आंदोलन करण्यात येईल शहर संघटक डॉक्टर अशोक कुचरी यांचा इशारा चार जुलै रोजी धामणगाव शहरातील समस्याबाबत शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने धामणगाव नगर परिषदचे सीईओ यांना निवेदन देण्यात आले होते आणि त्यामध्ये मागणी करण्यात आली होती की शास्त्री चौक ते सेपला हायस्कूलपर्यंत रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे या रस्त्याचे काम पंधरा दिवसाच्या आत करण्यात यावा असे दिलेल्या निवेदनातून मागणी करण्यात आली होती या निवेदनाची दखल घेत नगर परिषद यांनी खड्डे बुजवण्याचे काम सुरू केले आहे त्याचे आम्ही आभारी आहोत परंतु उरलेले खड्डे लवकरात लवकरच बुजवण्यात यावा नाहीतर उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने पुन्हा आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शहर संघटक डॉक्टर अशोक कुचेरिया यांनी विदर्भ टुडे न्यूज ची बोलताना दिला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर संघटक डॉक्टर अशोक कुचेरिया धामणगाव रेल्वे मागील काही चार तारखेला आम्ही धामणगाव रेल्वे येथील सीओ सा मॅडमना एक निवेदन देण्यात आलो होतं त्या निवेदन मध्ये धामणगावातील समस्येच्या बाबत काही चर्चा झाली त्या चर्चामध्ये धामणगाव रेल्वे येथील शास्त्री चौक ते सेपला हायस्कूलपर्यंतचे रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे त्या रस्त्याचे दयनीय अवस्थेत काही महिला काही लेकरांचे कपडे आणि पडून त्यांच्या सायकलीसुद्धा पडलेल्या आहे अशा लोकांना जे काही त्रास होत आहे तर शासनास मी नम्र निवेदन करतो जे काही आम्ही निवेदन दिलं होतं त्याची तुम्ही दखल घेतली त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी मा आहोत परंतु पूर्णपणे हा काम पूर्णत्वास झाला नाही तो कार्य पूर्ण करावं असं मी ह्या निवेदनात पुन्हा सांगतोय नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा था पक्ष पुन्हा आंदोलनाच्या तयारीत राहील याची दखल घ्यावी जय हिंद जय महाराष्ट्र